कोटी ब्रह्मांड नायक महाराधिराज योगीराज परब्रह्म सच्चिदानंद भक्त प्रतिपालक शेगाव निवासी समर्थ सद्गुरू श्री गजानन महाराज की जय. नमस्कार, जय गजानन. तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. संत श्रेष्ठ श्री गजानन महाराज यांची आपण वेगवेगळ्या पद्धतीने भक्ती करतो, उपासना करतो. त्या उपासनामध्ये आपण नामस्मरण करतो, पारायण करतो. श्री गजानन विजय ग्रंथाचे पारायण करण्याची देखील वेगवेगळ्या पद्धती आहेत. त्या वेगवेगळ्या पद्धतीने प्रत्येकजण आपल्या यथाशक्ती पारायण करण्याचं किंवा गजानन महाराजांची सेवा करण्याचा हा प्रत्येक गजानन भक्त प्रयत्न करत असतो. प्रत्येकजण हा वेगवेगळ्या अडचणींना सामोरे जात असतो. जीवनामध्ये जीवन जगत असताना प्रत्येकाच्या अडचणी ह्या वेगवेगळ्या असतात. प्रत्येकाला वेगवेगळ्या अडचणींना फेस करावं लागते. प्रत्येकाची लाईफ वेगळी असते. त्याला तो जो प्रॉब्लेम आहे तो कधी कधी कुणा कुणा कधी कधी असं होते की जीवनामध्ये अशा अडचणी आपल्यासमोर येऊन उभ्या अस राहतात की आपण त्याला टॅकल करू शकत नाही की हे कसं सॉ सॉर्ट आउट करावं. जे गजानन महाराजांचे निस्सीम भक्त आहेत, एकनिष्ठ भक्त आहेत, ते सगळं काही महाराजांवरती सोडून देतात की महाराज बघून घेतील काय करायचं काय करायचं नाही. तसंही महाराजांच्या मर्जीशिवाय झाडाचं पान देखील हलत नाही. त्यामुळे आपण एक शूद्र मनुष्य आहोत, आपण काही करू शकत नाही. आपल्या जीवनात घडणाऱ्या गोष्टीसुद्धा आपल्या हातामध्ये नसतात. त्यामुळे सगळं काही महाराजांवरती सोडून द्यावा द्यावं आणि महाराजांची भक्ती, सेवा, उपासना करण्यामध्ये स्वतःला धन्य मानावं. कारण की जेव्हा जितकी आपण महाराजांची भक्ती, सेवा, उपासना करू तेवढेच महाराज आपल्याला सांभाळणार आहेत. महाराज हे ब्रह्मांड नायक आहेत, ते जगन्नाथ आहेत आणि तेच आपल्या भक्ताला सांभाळतात. तो आता प्रत्येकाची लाईफ वेगळी असते, प्रश्न वेगळे असतात, त्याच्या जीवनामधल्या अडचणी ह्या वेगवेगळ्या असतात. तर तुमच्या जीवनामध्ये देखील अशा काही अडचणी असतील ज्या तुम तुम्ही त्याला सॉर्ट करू सॉर्ट आउट करू शकत नाही, तुम्हाला तुम्हाला त्या सॉल्व्ह होत नाही, तुम्ही त्याला टॅकल करू शकत नाही. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण एक गजानन महाराजांची सुंदर अशी सेवा बघणार आहोत. तुमच्या जीवनामध्ये खूप अडचणी असतील तर तुम्ही ती संकल्पयुक्त सेवा करा. आता गजानन महाराजांची सेवा उपासना करण्याच्या देखील वेगवेगळ्या पद्धती आहेत. संकल्पयुक्त पारायण देखील केले जाते, संकल्पयुक्त नामस्मरण देखील केलं जाते. तर तुम्हाला जे सोपं वाटेल त्या पद्धतीने तुम्ही करू शकता. परंतु आजच्या व्हिडिओमध्ये ज्याविषयी आपण माहिती बघणार आहोत, एक वेळ तुम्ही त्या मंत्राचा जप करून बघा. तर ही सेवा कशी करायची आहे, किती दिवस करायची आहे याबद्दलचीच ही माहिती असणार आहे. त्यासोबतच ज्यांच्या जीवनामध्ये खूप अडचणी आहेत, म्हणजे संतानप्राप्ती होत नाही किंवा घर होत नाही किंवा नोकरी लागत नाही किंवा एखादी एक्झाम आहे ती पूर्ण होत नाही, खूप सारे सारे अटेम्प्ट करून देखील ते त्यामध्ये सक्सेस मिळत नाही, ती एक्झाम टॅकल करू शकत नाही. त्यासोबतच पैसा येतो परंतु पैसा टिकत नाही किंवा व्यवसाय असेल, नोकरी असेल त्यामध्ये प्रगती होत नाही, अशा काय ज्या अडचणी आहेत किंवा यापेक्षाही असंख्य अडचणी आहेत, कुणाचं आजारपण आहे, या सगळ्या अडचणीवरती तुम्ही ही सेवा करू शकता. ही सेवा कशी करायची आहे, संकल्प कसा घ्यायचा आहे, पूजा मांडणी कशी करायची आहे, महाराजांना नैवेद्य कसा दाखवायचा आहे, या सगळ्यांबद्दलची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, संपूर्ण माहिती तुम्हाला मिळू शकेल. तर ही सेवा कुणीही करू शकतो, म्हणजे लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळेजण ही सेवा करू शकतात. त्यासोबतच ही सेवा तुम्ही गुरुवारपासून सुरुवात करू शकता किंवा कुठल्याही शुभ दिवसापासून तुम्ही या सेवेला सुरुवात करू शकता. तर आता सेवा कशी करायची आहे? ही अकरा दिवसांची उपासना आहे आणि अकरा दिवस तुम्हाला ही उपासना करायची आहे. तर तुम्ही जर का गुरुवारपासून सुरुवात करत असाल किंवा कुठल्याही शुभ दिवसापासून जर तुम्ही सुरुवात करत असाल, त्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे, आंघोळ वगैरे करून आपली नित्याची देवपूजा करून घ्यायची आहे. पूजेची मांडणी करताना आपल्याला सेपरेट पूजेची मांडणी करायची आहे, कारण की आपण अकरा दिवस ती पूजा तशीच ठेवणार आहोत, त्यामुळे सेपरेट पूजेची मांडणी करायची आहे. चौरंग घ्या किंवा पाट घ्या, त्यावरती लाल किंवा पिवळं वस्त्र टाका आणि त्यावरती महाराजांचा फोटो ठेवा. मूर्ती असेल तर मूर्तीला अभिषेक करून घ्या, पंचामृताने अभिषेक करा. दूध, दही, तूप, मध आणि साखर घ्यायचा आहे पंचामृतामध्ये. मूर्तीला अभिषेक करून घ्यायचा आहे. अगोदर पाण्याने करायचा आहे, पंचामृताने करायचा आहे, परत पाण्याने अभिषेक करायचा आहे. मूर्ती स्वच्छ पुसून घ्यायची आहे. त्यानंतर खाली थोड्याशा अक्षदा टाकायच्या आहे, त्या अक्षदावरती महाराजांचा फोटो आणि मूर्ती स्थानापन्न करून द्यायची आहे. त्यानंतर महाराजांना अष्टगंध लावायचा आहे, कुंकू लावायचा आहे. त्यानंतर फुले अर्पण करायचं आहे. हार जर तुम्ही फोटोसाठी आणला असेल तर हार अर्पण करून द्या. हे सगळं करायच्या अगोदर दिवा देखील लावून घ्यायचा आहे. तुम्ही पाच फळं देखील ठेवू शकता किंवा केळी जर ठेवली तरी सुद्धा चालते. कलशाची स्थापना देखील करायची आहे. कलश स्थापना तुम्ही आवर्जून करा, कारण की कुठल्याही मंगल प्रसंगी आपण कलशाची स्थापना करतो, त्यामुळे कलशाची स्थापना करून घ्यायची आहे. त्यानंतर महाराजांच्या समोर संकल्प बोलायचा आहे. तर संकल्प कसा घ्यायचा आहे? तर संकल्प बोलताना हातामध्ये हातामध्ये आपल्या तळ हातामध्ये अक्षदा घ्यायचा आहे. अक्षदा म्हणजे तांदूळ घ्यायचा आहे, फूल घ्यायचं आहे आणि त्यानंतर हळदी कुंकू त्यावरती टाकायचं आहे, पाणी त्यावरती टाकायचं आहे, दोन पळी म्हणजे दोन चमचे पाणी टाकायचं आहे आणि संकल्प बोलायचा आहे. संकल्प बोलताना तुमचं नाव सांगायचं आहे, तुमचं गोत्र सांगायचं आहे. तुम्हाला गोत्र माहीत नसेल तर तुम्ही कश्यप गोत्र म्हणू शकता. त्यानंतर तुम्ही तुमची कुठली इच्छा आहे ती सांगायची आहे. त्यानंतर तुम्ही किती दिवसासाठी संकल्प करणार आहात, तर अकरा दिवसाची सेवा तुम्ही करणार आहात ती सांगायची आहे. आणि त्यानंतर तुमची जी काही इच्छा आहे ती सांगायची आहे की मी या या इच्छेसाठी तुमची ही ही सेवा करणार आहे, अकरा माळी मी घेणार आहे. आणि तो मंत्र मी तुम्हाला सांगते पुढे की मंत्र कुठला म्हणायचा आहे. या मंत्राच्या मी अकरा माळी घेणार आहे आणि त्यानुसार संकल्प बोलून महाराजांना महाराजांना प्रार्थना करायची आहे. तुम्ही ब्रह्मांड नायक आहात, तुम्ही जगन्नाथ आहात, तुम्ही दीनदयाळू आहात, मी दीन आहे, तुम्ही माझ्यावरती कृपा करा आणि माझी ही ही इच्छा पूर्ण करून घ्या. त्यानंतर ते जे पाणी आहे ते एका ताटामध्ये सोडून द्यायचं आहे, म्हणजे तामणामध्ये प्लेटमध्ये तुम्ही सोडून द्यायचं आहे. नंतर ते ते पाणी तुम्ही तुळशीला सोडून बाकी कुठेही तुम्ही टाकायचं आहे, तुळशीला फक्त टाकायचं नाही. या पद्धतीने संकल्प बोलायचा आहे. पूजा मांडणी तशीच ठेवायची आहे. रोज आपल्याला अकरा दिवस अकरा माळी एका मंत्राचे घ्यायचा आहे. तो मंत्र असा आहे, ओम श्री गजाननाय कृपाकार्याय नमः. हा मंत्र घ्यायचा आहे. अकरा माळी घ्यायची आहे आणि सलग अकरा दिवस घ्यायचा आहे. म्हणजे एकही दिवस तुम्हाला या मंत्रामध्ये खंड पडू द्यायचा नाही आणि रोज अकरा माळीच घ्यायची आहे. तुम्ही सकाळी माळी घ्या किंवा संध्याकाळी घ्या, तुम्हाला जेव्हा वेळ मिळेल तेव्हा घ्या, परंतु पूजेची मांडणी तशीच ठेवायची आहे. आणि अकराव्या दिवस झाल्याच्या नंतर म्हणजे बाराव्या दिवशी आपल्याला महाराजांना नैवेद्य वगैरे दाखवून मग ती पूजा आपल्याला विसर्जित करायची आहे. या पद्धतीने संकल्पयुक्त सेवाही करायची आहे. मंत्र मी तुम्हाला स्क्रीनवरती दिला आहे की किंवा मी हा मंत्र तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देखील देईल. तर हाच मंत्र का आपल्या सगळ्यांना माहिती आहे की आपण गणगण गणात गोते हा मंत्र आपण महाराजांचा म्हणतो, परंतु हा जो मंत्र आहे ओम श्री गजाननाय कृपाकार्याय नमः हा जो मंत्र आहे या मंत्रामध्ये आपण महाराजांना विनंती करत आहोत की महाराज तुम्ही कृपाळू आहात, तुम्ही दीनदयाळ आहात, त्यामुळे हे जे काही मी कार्य हाती घेतलं आहे या कार्यामध्ये या कार्यामध्ये मला मदत करा, माझे माझ्यावरती कृपा करा आणि माझं हे जे कार्य आहे हे तडीस तडीस न्या अशी आपण महाराजांना प्रार्थना करत असतो. त्यामुळे हा मंत्र आपल्याला म्हणायचा आहे. रोज अकरा माळी म्हणायची आहे, सलग अकरा दिवस म्हणायचा आहे. रोज मंत्र म्हणून झाल्याच्या नंतर सकाळी म्हणा तुम्ही किंवा संध्याकाळी माळी घ्या. रोज तुम तुमचे मंत्र जप झाल्याच्या नंतर महाराजांची आरती करायची आहे. महाराजांना खडी साखरेचा किंवा साखरेचा नैवेद्य दाखवायचा आहे. अकराव्या दिवशी काय करायचं आहे, आपली पूर्ण सेवा पूर्ण झाल्याच्या नंतर अकराव्या दिवशी महाराजांना नैवेद्य दाखवायचा आहे. पिठलं भाकरीचा ठेसा याचा नैवेद्य दाखवायचा आहे. गोड पदार्थ तुम्ही करा किंवा तुम्ही वरण भात भाजीपोळी जे काही तुम्ही केलं असेल त्याचा देखील तुम्ही महाराजांना नैवेद्य दाखवू शकता. आणि बाराव्या दिवशी मग आपल्याला ही पूजा उचलून घ्यायची आहे. त्यानंतर प्रत्येक गावामध्ये श्री गजानन महाराजांचं मंदिर असते, तर तुमच्या जवळपास कुठे श्री गजानन महाराजांचं मंदिर असेल तर तिथे तुम्ही आवर्जून जा आणि आपण जे कलशामध्ये जे नारळ ठेवलं आहे ते तुम्ही गजानन महाराजांच्या मंदिरामध्ये अर्पण अर्पण करून द्या. किंवा तुम्हाला जर का तसं जर झालं नाही, समजा मंदिरामध्ये वगैरे कुठं जा जाणं झालं नाही तर तुम्ही ते नारळ तसंच ठेवून द्या. जेव्हा तुम्ही शेगावला वगैरे जाल त्यावेळी देखील तुम्ही ते नारळ तुम्ही श्री गजानन महाराजांच्या मंदिरामध्ये तुम्ही अर्पण करून देऊ शकता. तर अशा पद्धतीने आपल्याला श्री गजानन महाराजांची साधी सोपी सेवा ही करायची आहे. परंतु ही सेवा करताना ज्या स्त्रिया आहेत त्यांनी लक्षात घ्यावं की ही सेवा आपल्याला सलग करायची आहे, अकरा दिवस करायची आहे, अखंड ही सेवा करायची आहे, मध्ये गॅप पडू द्यायचा नाही. तर मग ज्या स्त्रिया आहेत, ज्या स्त्रियांना ही सेवा करायची आहे, तुम्ही तुमची पिरियडची वगैरे डेट बघून घ्या की तुमची मासिक पाळी कधी येणार आहे. ती झाल्याच्या नंतर तुम्ही सहाव्या किंवा सातव्या दिवसापासून किंवा गुरुवारपासून किंवा कुठलाही एक शुभ दिवस तुम्ही बघा आणि त्यानुसार मग तुम्ही या सेवेला सुरुवात करू शकता. परंतु विटाळ आहे, सुतक आहे, मासिक धर्म आहे, त्या काळामध्ये तुम्ही ही सेवा करू शकत नाही. जे पुरुष आहेत त्यांना काही अडचण नाही, तुम्ही सकाळी तुम्ही ऑफिसला जायच्या अगोदर तुम्ही तुमची सेवा करून घ्या किंवा ऑफिसमधून आल्याच्यानंतर फ्रेश होऊन स्वच्छ कपडे घालून नंतर देखील तुम्ही ही सेवा करू शकता. रोज अकरा माळी घ्यायचा आहे. श्री गजाननाय कृपा कार्याय नमः, ओम श्री गजाननाय कृपा कार्याय नमः या मंत्राच्या रोज अकरा माळी घ्यायची आहे. एवढी सुंदर आणि साधी सोपी सेवा आहे. तुम्ही ही सेवा नक्की करून बघा. तुमच्या जीवनात ज्या काही अडचणी आहेत त्या नक्कीच दूर होतील. अडचणी ह्या प्रत्येकाच्या जीवनामध्ये वेगळ्या पद्धतीची असतात. तर ज्यांच्या जीवनामध्ये असंख्य अडचणी आहेत, अडचणींचा सामना करावा लागत आहे, त्यांनी आवर्जून ही सेवा करा. महाराजांच्या कृपेने तुमच्या ज्या काही अडचणी आहेत त्या नक्कीच दूर होतील. तुमच्या ज्या काही इच्छा आहेत त्या नक्कीच पूर्ण होतील. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढेच. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. जय गजानन. धन्यवाद.